लोकसभेला वातावरण काय होतं? काय जयंत पाटील म्हणतोय, कुठं पोचणार, त्यांची ताकद किती, राष्ट्रवादी कुठं, काँग्रेस कुठं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष कुठं, किती मोठी त्यांची ताकद आहे, या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पराभव होणारच नाही, अशी मानसिकता महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जाणत्या लोकांची होती. पण महाराष्ट्रात आणि देशामध्ये जनतेनं या सगळ्या गोष्टींवर फुली मारली. सत्ता, संपत्ती, साधनं, खोटी आश्वासनं, महागाई, वाढलेली प्रचंड बेरोजगारी, पदोपदी पददलितांच्यावर होणारे अत्याचार आणि अन्याय, महिलांच्यावर होणारे बलात्कार आणि महिलांच्यावर होणाऱ्या अन्यायकारक घटना, या देशामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्यामध्ये शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय ही एक भारतीय जनता पक्षाची स्थायी भाव झालाय असं वाटावं एवढ्या घटना मागच्या पाच वर्षात झाल्या.